व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला तर समजलंच असेल की आजचं लेक्चर कशाचं आहे, बरोबर की नाही? किंवा महाराष्ट्र राज्यात निर्माण झालेले नवीन जिल्हे, बरोबर का नाही? आणि याच्या पहिले सुद्धा याच्यावर प्रश्न आलेले आहेत, बरोबर ना? आणि येतील बी. आणि आपल्या पोलीस भरतीचे सगळ्यात आवडते प्रश्न आहेत बाबा. ते काय विचारतील की बाबा खालीलपैकी रत्नागिरीचे जिल्ह्याचे विभाजन होऊन काय विचारतील? रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला? कोणता? सिंधुदुर्ग. हे असे, बरोबर ना? तर आपल्याला सोप्यामध्ये आणि एकदम म्हणजे की तुमचं विसरणारच नाही या दृष्टिकोनातून एक एक ट्रिक पण आहे जे तुम्हाला लक्षात राहील, बरोबर की नाही? तर चला उशीर न लावता आपण सुरुवात करू. पहिले डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो या या तारखेला निर्माण झाला, असं असं झालं आणि त्याच्यानंतर मला ट्रिक सांगतो, बरोबर? सगळ्यात पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन झाले आपलं एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला आणि औरंगाबादसुद्धा झाले एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. म्हणजे सोपं कसं, रत्नागिरी आणि औरंगाबाद, सिंधुदुर्ग आणि जालना या दोन्ही जिल्ह्याचे विभाजन जे आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला झालेलं आहे, बरोबर ना? आता औरंगाबादचे नवीन नामकर नामकरण झाले, बरोबर? काय झाले? छत्रपती संभाजीनगर हे सुद्धा ध्यानात राहू द्या, बरोबर? आणि दुसरं उस्मानाबाद जिल्हा नवीन जिल्हा निर्माण झाला आपला लातूर, कधी? सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातून नवीन जिल्हा कोणता निर्माण केला? गडचिरोली, कधी? सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. तसेच बृहन्मुंबईमधून मुंबई उपनगर कधी? एकोणीसशे एकोणनव्वद, बरोबर? चला समोर अजून अकोला जिल्ह्याचे विभाजन केला, नवीन जिल्हा केला वाशिम, कधी? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तसेच धुळे जि धुळे जिल्ह्याचे विभाजन केले आणि नवीन जिल्हा निर्माण केला कोणता? नंदुरबार, कधी केला? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. तसेच परभणी जिल्ह्याचे विभाजन करून हिंगोली हा नवीन जिल्हा निर्माण केला, कधी? एक मे एकोणीसशे नव्याण्णव. तर भंडारा जिल्ह्याचे विभाजन केले आणि नवीन जिल्हा निर्माण केला कोणता? गोंदिया, एक मे एकोणीसशे नव्याण्णव. आणि लेटेस्टमध्ये आता दोन हजार चौदामध्ये, बरोबर की नाही, ठाणे जिल्ह्याचे विभाजन केलं आणि पालघर जिल्हा निर्माण केला एक ऑगस्ट दोन हजार चौदा. आता कसं आहे मित्रांनो, याच्या या बाबतीत जे आहेत जे प्रश्न याच्या पहिले तुम्ही पाहिले असतील किंवा आले असतील, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा, तुम्ही उदाहरणामध्ये जर समजा जालन्याला जर भरती द्यायला गेले तर शंभर टक्के व जालना जिल्ह्याची निर्मिती कधी झाली ते तुम्हाला परफेक्ट माहीतच पाहिजे. लातूर जिल्ह्याची निर्मिती कधी झाली, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जाल त्या जिल्ह्याचा जर प्रश्न म्हणजे तुम्ही जिल्हाविशेष वाचाल त्यावेळेस तुम्ही ते शंभर टक्के वाचाल, पण पाठ करा. कसे याच्यावर सोपा प्रश्न आहे आणि आलेला प्रश्न तुमचा चुकू नये, हेच एक छोटासा प्रयत्न आहे, बरोबर ना? आणि अजून अजून याच्यावर प्रश्न कसे येतात माहिती आहे का? एक कुठं याच्यावर अजून एक प्रश्न म्हणजे असा की बाबा महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र स्थापना झाली, बरोबर, त्यावेळी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? तर सव्वीस जिल्हे होते. मग सध्या किती आहेत? सध्या छत्तीस आहेत. हे पण तुम्ही ध्यानात राहू द्या. सध्या महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत? छत्तीस, बरोबर. अजून एखादा प्रश्न येऊ शकते का? हो, बरोबर. ते कोणता की बा <clears throat> महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे आहेत, बरोबर. तर जिल्हा परिषदा किती आहेत? किती जिल्हा परिषदा किती आहेत त्या? तर त्या आहेत किती? चौतीस. ध्यानात राहू द्या. डायरेक्ट डायरेक्ट महाराष्ट्र राज्यात जिल्हा परिषदाची संख्या किती आहे किंवा किती आहेत, बरोबर, चौतीस. तर मग कोणत्या दोन जिल्ह्याला जिल्हा परिषदा नाहीत, बरोबर ना? मुंबई शहर, मुंबई शहर, दुसरा कोणता? मुंबई उपनगर, मुंबई उपनगर, बरोबर. या दोन जिल्ह्याला जिल्हा परिषदा नाहीत. पूर्ण नागरिक नागरी लोकसंख्या असणारे जर नागरीकरण झालेले जिल्हे आहेत, बरोबर ना? तर असंही पण तुम्ही ध्यानात ठेवू शकता आणि बऱ्याच वेळा याच्यावर सुद्धा प्रश्न येणार आणि आलेले आहेत. तुम्ही स्वतः पहा आणि नंतर विचार करा, ठीक आहे. तर आता आपली ट्रिक बघू आपल्या याची, बरोबर ना? ध्यानात कसं राहील हो? सिजला गड मुंबईचा, काय सिजला गड मुंबईचा व नंदही गोपाला, बरोबर का नाही? आता हे काय बाबा सिजला गड मुंबईचा, सी म्हणजे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, तुम्हाला असं ध्यानात ठेवायचं, बरोबर. सी म्हणजे सिंधुदुर्ग झालं. ज म्हणजे जालना, जालना. ला ला म्हणजे लातूर, बरोबर का नाही? झाला सिजला गड. चला समोर सिजला गड, काय गड? गड म्हणजे गडचिरोली, गडचिरोली, बरोबर. सिजला गड मुंबईचा, मु मुंबई, मुंबई म्हणजे मुंबई उपनगर, बरोबर, मुंबई उपनगर, ठीक आहे. मुंबईचा. आता काय सिजलागड मुंबईचा व वजय व म्हणजे वाशिम, बरोबर नाही? वा वाशिम, बरोबर. हे पण ध्यानात राहू द्या. सिजलागड मुंबईचा व नंद, नंद, नंद म्हणजे नंदुरबार, नंदुरबार, बरोबर. नंद, नंद ही, ही म्हणजे काय? ही म्हणजे हिंगोली, हिंगोली, बरोबर. नंद ही. आता काय राहिलं? गोपाला, गोपाला, बरोबर का नाही? गो म्हणजे गोंदिया आणि पाल म्हणजे गोपाला, पाल म्हणजे पाला म्हणजे पालघर, पालघर. आता कसं आहे हे ध्यानात ठेवण्यासाठी चला आपल्या याच्यावर कुठं आपले जे पहिलं जे पेज होता ना हे बघ, सी, सी काय सांगितलं मग? सिंधू, बरोबर. सी ज जालना, बरोबर. सिजला जमलं का नाही? सिजला, सिज सिजला, बरोबर. सिजला आलं. मग इथं गड काय आहे? गड सिजला गड, हे पहा मुंबई, हे मुंबई. सिजला गड, चला समोर झालं. सिजला गड मुंबईचा. व, व म्हणजे काय सांगितलं आपण? वाशिम, नाही हे वाशिम. सिजला गड मुंबईचा. व नंद, हे बघा नंदुरबार, नंद, बरोबर की नाही? सिजलागड व नंद ही हिंगोली. सिजलागड मुंबईचा व नंद ही गोपाला, गो म्हणजे गोंदिया, गोपा, पा म्हणजे पालघर. तारखा तर तुम्हाला ध्यानात राहायला पाहिजे. कसं बाबा दन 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 पटकन ये बघ किती किती सेकंदात. हा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला सिंधुदुर्ग आणि जालना नवीन दोन जिल्हे निर्माण झाले. लातूर आणि गडचिरोली सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, तसेच सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. बृहन्मुंबईमधून मुंबई मुंबई उपनगर कधी एकोणीसशे नव्वदला. अकोल्यामधून वाशिम एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, धुळेमधून नंदुरबार एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, परभणीमधून हिंगोली एक मे एकोणीसशे नव्याण्णव, भंडारामधून गोंदिया एक मे एकोणीसशे नव्याण्णव आणि ठाणेमधून पालघर एक ऑगस्ट दोन हजार चौदा. बरोबर. तर इथून पुढं मला तर वाटत नाही की तुमचा प्रश्न याच्यावरला चुकल, बरोबर ना? तर ध्यानात ठेवा, ही ट्रिक पण ध्यानात ठेवा, तारखा पण ध्यानात ठेवा, जिल्ह्याचा क्रम पण ध्यानात ठेवा, सगळं ठेवा, कारण की पहिले प्रश्न आलेले आहेत आणि येतील सुद्धा, बरोबर. आणि होतोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्रामची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. पाठवले पाठवले तर ठीक, पाठवा हे पण चांगले. आणि तुम्ही पण काय करू शकता, ॲड करू शकता. आपण असा ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे, बरोबर ना? तर जैन मित्र, लवकरच भेटू.
पुढच्या व्हिडिओ.